पक्षाकडे लक्ष द्या, कामाचं मूल्यांकन सुरू झालेलं आहे. प्रदेशाध्यक्षांनी भाजप मंत्र्यांना ही समज दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. आगामी निवडणुकीसाठी कामांचं टार्गेट प्रत्येकाला ठरवून देण्यात आलंय अशी माहिती सूत्रांकडून मिळते. पक्षांतर्गत कुरबुरी सुरू, त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी ही तंबी दिली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय अपडेट्स आहेत? काय नेमकं रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्या सगळ्या पदाधिकारी आणि पक्षांतर्गत सगळ्यांनाच सांगितले?
नक्कीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची एक महत्त्वाची बैठक आहे ती पार पडलेली आहे आणि या बैठकीसाठी शिवप्रकाशजी देखील बैठकीत होते. सहसंघटन मंत्री यांनी देखील जे मंत्री आहेत या मंत्र्यांना सर्वांना एक आदेश दिलेले पाहायला मिळत आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये आपलं सरकार आहे आणि सरकार असताना देखील आहे ते पक्षातील लोकांची कामं होत नसल्याच्या तक्रारी येत आहेत, त्यामुळे याकडे लक्ष देण्यात यावे. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे देखील कामाचं एक टार्गेट आहे ते देण्यात आलेलं आहे. त्या कामांचं मूल्यमापन देखील आहे ते आता होताना पाहायला मिळते.
ठीक
विशेष करून जर बघितलं असेल तर जे पालकमंत्री आहेत या पालकमंत्र्यांना स्वतःचा पालकमंत्र्यांचा जिल्हा आणि मतदारसंघ या दोन्हीकडे विशेष लक्ष देण्याच्या देखील सूचना दिलेल्या पाहायला मिळतात.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी. तर निवडणुकांच्या काळामध्ये पक्षाकडे लक्ष देण्याच्या सूचना रवींद्र चव्हाण यांनी पक्षातल्या सगळ्याच कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्यात.